आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, माझे नाव भक्ती पांडुरंग मिसाळ. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. आ- आज शिवजयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती सांगणार आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर पुणे जिल्ह्यामध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. ते मातृपितृभक्त होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा अर्थ किती सार्थ आहे पहा. च छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत कधी मागे न फिरणारे, ती तिन्ही जगाला जाणणारे, शी शिस्तप्रिय असणारे, वा वाणीचे तेज असणारे, जी जिजाऊचे पुत्र असणारे, मा महाराष्ट्राची शान असणारे, हा हार कधी न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते, जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची शक्ती मिळते. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. एक जन्म काय एक हजार जन्म झाले तरी शिवरायांचं नातं कधी तुटणार नाही. शिवाजी महाराजांच्या युद्धकलेतील गुरु दादोजी कोंडदेव होते व तर आध्यात्मिक गुरु विश्वसंत जगद्गुरु तुकाराम महाराज व समर्थ रामदास स्वामी होते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणा भीती, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. सुमारे चारशे वर्षापूर्वी या काळात महाराष्ट्राला स्वतःचा राजा नव्हता व मराठ्यांचे राज्य नव्हते. त्यावेळी अहमदनगरचा निजामशाह व विजापूरचा आदिलशाह यांची अतिशय जुलमी अशी राजवट असून इकडे तिकडे अंधाधुंदी न्यायव्यवस्था होती. प्रजेची लोट लूट होत होती. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणागड जिंकून हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य निर्माण केले, म्हणजे जनतेचे राज्य निर्माण केले. कधी अंधार फार झाला, आता जीवा आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. शिवाजी महाराजांकडे मूठभरच होते ते मावळे होते, तर मोगलांकडे असंख्य होते ते कावळे होते. आपल्याला काय म्हणायचं ते आपण ठरवायचं, आपल्याला काय म्हणायचं ते आपण ठरवायचं. कधी शिवाजी या नावाला उलट वाचला आहे? जीवाशी हा शब्द तयार होतो. जो आयुष्यात जीवाशी खेळला त्याचे नाव शिवाजी. श्राद्ध, जयंती व पुण्यतिथी कोणाची केली जाते? जीवाचे श्राद्ध केले जाते. संत महात्म्यांनी आपल्या जीवनात पुण्याचा संचय केला होता, त्या त्यामुळे त्यांची पुण्यतिथी केली पुण्यतिथी केली जाते. युग व युगपुरुष देव यांची जयंती केली जाते, कारण त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा व प्रोत्साहन मिळते.
कारण त्यापासून आपल्याला प्रेरणा व प्रोत्साहन मिळते. जगाच्या इतिहासात शेवट पहिले आणि कदाचित शेवटचेच उदाहरण आहे. युगानुयुगे वर्षानुवर्षे शिवाजी महाराजांची जयंती व पुण्यतिथी साजरी करण्याचा बहुमान फक्त शिवाजी महाराजांनाच मिळाला आहे. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, संत युग पुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यास महावी, इतिहासातून बोध सापडे हाची खरा. जय भवानी. धन्यवाद.